पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांचं स्वागत आहे My Kiran blogs लाईव्हमध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांनी पटापट पटापट या. आपली युट्यूब फॅमिली अजून आपल्या लाईव्हला आली नाही तर मी वाट बघतो तुमची सगळ्यांचीच आपल्या लाईव्हमध्ये. तर सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक करायचं आहे, कमेंट करायचं, लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगायचं आहे. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. गावाकडं आता ऊन कसं आहे? मी आता माझा गावाला गेलो होतो, एवढं ऊन आहे, बाप रे, खूप ऊन आहे. तर आता कुठे कुठे ऊन आहे नक्कीच मला कमेंट करून कळवा सगळ्यांनी पटापट पटापट. आणि लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट पाहतो तुमच्या आपल्या लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं आहे, लाईक कमेंट करायचे आहे. चला पटापट पटापट, सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा, या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा. तर चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हला. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अजून आपल्या लाईव्हवर कोणी आलं नाही तर मी वाट पाहतो तुमची आपल्या लाईव्हवरती. या लवकर लवकर, चला पटापट पटापट या लाईव्हला लवकर लवकर. युट्यूब मंडळी, आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्की सांगा. आणि सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचे, लाईक करायचे आहेत, कमेंट करायचे आहेत. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्की सांगायचं आहे. लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर पटापट पटापट. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हवर या. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. किरण लाईव्हमध्ये स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर आणि लाईक करा सगळ्यांनी पटापट. पहिलं तर लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा. मी वाट पाहतोय तुमची आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा. चला पटापट पटापट या लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हला. या युट्यूब मंडळी सगळ्यांनी पटापट. सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर यायचं लाईव्हला. लवकर लवकर या, लाईक करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच सांगा. चला लवकर लवकर, सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचंय आणि लाईक कमेंट करायचे आहेत. लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगायचे. चला पटापट पटापट या लाईव्हला लवकर लवकर. सगळ्यांचे जेवण वगैरे झाले का दुपारचे? कमेंट करून सांगा आणि लाईव्हला या लवकर लवकर. चला पटापट पटापट, सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला यायचे, लवकर लवकर लाईक कमेंट करायचे आहेत. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा.
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी पटापट पटापट या, लाईक करा सगळ्यांनी पटकन. चला लवकर लवकर, आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच सांगा कमेंट करून. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या. अजून आपल्या लाईव्हला कोणी आलं नाही, मी वाट पाहतो तुमची आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर. चला लवकर लवकर या बरं सगळ्यांनी पटापट पटापट. काय चाललंय लाईव्हला? 13,000 फॅमिली, लाईव्हला कोणीच येत नाही राव. काय झालंय लाईव्हला आपल्या? या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा सगळ्यांनी. पटापट पटापट या लाईव्हला लवकर लवकर. चला चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर. ए फोन बिन घेऊ नको, फोन चार्जिंगला लावला आता. आता बाहेर खेळायला जा कुठे तिकडे.
कुठं नाही.
हा झोप मग तिकडे जाऊन. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. फोनला हात लावू नको आता, मार खाशील. चला पटापट, हो नाही हो नाही, या लवकर लवकर सगळ्यांनी, नाही तर अभ्यास कर. सगळ्यांचं स्वागत आहे, स्वागत आहे. चला पटापट पटापट या लाईव्ह मध्ये लाईक करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्की सांगा कमेंट करून. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर. नवीन असताना तर चॅनलला सब करा आणि सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या पटापट पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. लाईव्ह कोणी जाऊ नका. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा. लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा. चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा पटापट पटापट या लाईव्हला. चला पटापट या लवकर लवकर. सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा. चलो जल्दी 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 आ जाओ लाईव्ह पे पटापट पटापट. भेळ वाले, भेळ वाले पैसे.
व्हिडिओ पैसे बी पाडले त्यांनी. काय नाही. चला भेळवाले, भेळ घ्या भेळ, ए भारी भेळ. चला लवकर लवकर. नाही कधीच पटणार नाही हे मन धरणीच कराही, गाव टाकून बिमट्या खाई, गाव टाकून बिमट्या खाई, नाव जमायचं आपलं नाही. अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज तुटणार नाही. अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. मी पाहिले चढून धर्मग्रंथ. चला लवकर लवकर या मंडळी, आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा कमेंट करून. सगळ्यांनी पटापट पटापट या आपल्या लाईव्ह मध्ये लवकर लवकर. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. चला पटापट पटापट. मी पाहिले चाळून धर्मग्रंथ, त्यात आढळलाई बुद्धाचा एकच पंथ. मी पाहिले चाळून धर्मग्रंथ, त्यात आढळलाई बुद्धाचा एकच पंथ. त्या मार्गाची काशी नंदा करुणी पुरवत नाही, अशी करुणी पुरवत नाही. अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर यायचं, लाईक कमेंट करायचं, लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगायचे. चला पटापट पटापट, welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.